लाल्या, आता मी तुला सोडणार नाही. अरे माझ्या आयुष्याचा तमाशा केलास रे तू. थांब, धावतो कुठं? तुला काय वाटलं मला धावता येतं? लाल्या धावू नको. लाल्या ऐक माझा, तू गुन्हा केलास, तुला शिक्षा मिळायलाच पाहिजे. लाल्या ऐक, लाल्या हे बघ, लाल्या अरे माझी चप्पल तुटल रे, लाल्या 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 ला लाल्या गंमत नाही करायची माझ्याशी.
मास्तर, माझ्या मागे कशाला लागलात?
कशाला? अरे प्रार्थना अशी वाजवतोस तू लाल्या,
ते मला महादेव बोलला.
म्हणून अशी टन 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 टन. अरे पोरं बोर्डावर नाचवलीस तू लाल्या. नाही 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 नाही, तू या शाळेत राहता कामा नये लाल्या. तू जर या शाळेत राहिलास ना तर या शाळेतली पोरं बिघडलीच म्हणून समज. अरे पोरच काय, मास्तर सुद्धा बिघडतील इथले. हे मास्तर सोड, माझ्यासारखा मी मी सुद्धा बिघडेन रे कदाचित.
अहो
नाही लाल्या, तू या शाळेत राहता कामा नये. तू निघ, तुला शाळेतून काढून टाकलाय.
अहो अहो
नाही तू निघ, नाही तुला नोकरीवरून काढून टाकलाय, तू निघ इथून.
ओ माझ्याकडे पाटलाचा वशील आहे.
अरे पाटलाचा सोड, आता तू पंतप्रधान राष्ट्रपतीचा वशिला घेऊन आलास तरी मी तुला शाळेत ठेवणार नाही. तुला काढलाय, तू निघ.
अहो ऐका माझं,
निघ म्हटलंय तुला लाल्या.
माझा दाखला द्या.
दाखला पाहिजे तुला, लगेच घेऊन जा. इथंच थांब, हलू नकोस इथनं, मी दाखला घेऊन येतोय.
आता आईला काय सांगायचं, नोकरी गेली.
माद्या, हो ढोलकी बंद म्हणून सांगितलं ना.
मी नाही वाजवली.
ढोलकी आत नेऊन ठेव, मला संताप यायला लावू नको. अरे शिक्षकांनो, अरे पोरांना शिकवा जरा, काय ढोलकी ऐकता तुम्ही? माद्या,
हो, मी नाही मी नाही मी नाही मी नाही मी नाही मी नाही.
माद्या, नाही नाही, मी ना या शाळेतल्या सगळ्या ढोलक्या विकून टाकणार आहे. बास बास, दाखला पाहिजे ह्याला. काय रे बाबा सांगतो मला, दाखला पाहिजे तुझं, दाखला पाहिजे ना घेऊ. अरे कोण वाजवतय टान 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 टान? अरे कोण रे?
ला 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 हे ला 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 ला. ए मुर्द्या, मार डाला ऐला, मार डाला, मार डाला ऐला, मार डाला ऐला. हं? मार डाला.
आईला तू वाजवत होतास? अरे कसली कला आहे तुझ्या हातात, लाकडावर वाजून बी ढोलक्यासारखा आवाज येतोय.
तू ऐकलं?
हो.
मायला मी झोपतो म्हणून गावाने मला धंद्याला नाही लावला ना, म्हणजे मी वाजवल्यासारखं करायचं आणि तुम्ही ऐकल्यासारखं करायचं.
अरे नाही, खराच आवाज आला. तू तू पुन्हा वाजव.
वाजव.
हा बघ, आला आवाज.
आला.
हा, तिकडे वाजव.
इथं
खरंच आवाज आला, तिकडे वाजव.
इकडं.
आईला गंमत झाली. इथं इथं इकडे इथं वाजव.
इथं
इथं वाजव.
इथं
इथं वाजव.
इथं
इथं वाजव.
इथं
इथं.
इथं.